भेटला साला चोर आम्हाला बॉलिंग मध्ये मारतो आता. थांब थांब, भिजव भिजव. अरे मला नाही याला गावात पाणी नाही, मलाच भिजवला.
आमच्या भाऊला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद सगळे करा आपली व्हिडिओ बघाव सगळे. अरे भिजू नको म्हणू मोबाईल आता. तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन एक व्हिडिओमध्ये. आणि आज आहे धुलिवंदन आणि त्याबद्दल हे बघा काळ्या पोरी रंगलेल्या आहेत.
आज मी एवढा काला कलर घेतला, एवढा काला कलर घेतला ना का याला एवढा काला करीन ना दिसत ना माझी.
म्हणजे मी बरं आहे काला करशील.
नाही नाही गोरा नाही.
हे बघा कलर लावायची टेक्निक. अरे बाबा ऐ! चला आता चाललो आम्ही आमच्या जुन्या घरी काकी आणि दादाला कलर लावायला. सो बाय बाय, भेटू चला रस्त्यात. ठीक आली
दोन मिनिटं दोन मिनिटं थांब, चहा पिते.
मी पण चहा पिते, मला पण चहा पाहिजे. So fifty fifty. So धुलिवंदनची तयारी फुल जोरात झालेली आहे. आमचा दादा, काकी, मम्मी ज्याचा कलर लावायला सगळं
कर ना.
कलर लावायला. ए कलर फेकते कला. चला घरी. या गटाराच्या पाण्याने दिदीची आंघोळ करायची आज.
आता आम्ही चाललो किसनू दादाच्या घरी.
माखवला म्हणा आपण. आणि बघा छोटू कसा चालतोय. ए टप्पू,
कलर तर बघ वांग
चला घरी जाऊ. सगळ्या माखू. आईला तर पक्का माखवीन मी, तुम्ही माखवा नाही तर नका माखू.
असते
सिद्धूला माखवला त्यांनी मी पण माखलो, म्हणजे मी पण भिजलो. एकदम सायलेंटली जायचंय.
एकदम असते जाते झोपली तर झोपलेच कलर.
ए बालदी द्यावा तुझी. ऐक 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 ऐक. ए गप गप गप. आईला साले बालदी आणून उरले अंगावर.
भाई असते.
चला.
आया माझी बाई करून काय लग्नाची करतय घाई.
अरे सालू, अरे पाणी काला,
पाणी नको, पाणी नको.
पाणी ना, पाणी ना, पाणी ना. अरे अरे इथे काय करी लावली.
नको आहे.
हे बघा लाव काकी ढकल.
ए, ना ते पोरला साईडला घे, पोरला साईडला घे. ए, नम्रता चिमटा मार.
अहो या केलंय.
हे स्ट्रगल बघा. काकी थांब मला तिकडे.
ए, किसबा, काय करते?
ढकल.
दिदी ये पटकन टाक. गप, नको. जा.
बाहेर निघा तर मग काय झालं सगळं साफसफाई करायला लागलो.
तिकडे आची बळा, आची बळा, आची पडला. आची पडला. मग थांब, हा, थांब, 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 थांब. ए, ना, ना, आता, आता.
डायरेक्ट फुगा पडणार का?
दादा आला.
बोलल्या मग बोलतो बोलतो म्हणतो मग.
सगळ्यांची तोंडा मागल्या, काकी एकटीच राहिली होती, एकटीच राहिली होती.
आला.
केव्हा
थांब चुटकी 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 थांब.
ए पाणी नको मारू.
हॅपी होली बोल, हॅपी होली. अरे योकलन जाईल ना दादा, लावतो तू.
बोल मी चुटकी आहे.
ए बुवाला भिजू नको.
बोल मी चुटकी आहे, बोल बोल मी चुटकी.
याला जागाच नाही राहिला.
छुटकी
ए पाणी.
अगो माझी बायो आई माझी बाय.
मी टाकीन.
टाक तू ते अर्धा झालं, चिल्लेश्वर नाही माझ्या ह्याच्याला काय दिसलं तुला?
अजिबात नाही, त्या अंडा हरवल्याशिवाय माझ्या नाही.
अरे आलो आलो, थांब तुला. ए टप्पू
बाबा याला बाहेला आला म्हणजे आला.
आला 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 आला. यो तर बाबा तर पापा. आमचा अर्णव कशी उडवतोय अर्णव. नको नको तू नको.
कोण माकडं नाही तर नुसतं तोंड होशील हा.
अरे रात्री नादाला लावतो वाटतं त्या काटकऱ्याजवळ.
इथं
आता कलर लावला माणूस कसा दिसेल?
ए काळीन दाखव गेलं माकडं.
भूत दिसत भूत.
ए पाणी नाही आणत आमच्या इकडं.
काकी काकी
ए चला घरी, पप्पाला धरू बापू.
अरे माझ्या का तो पाठव.
लर
लगे व्हिडिओ पाठवून दे गोपो ग्रुप पाठवी, रडू नको.
ये देख तू लगेच पैसे मिलेगा.
नाही पल्लवी.
कलर.
लगेच लगेच तेरे को पैसा मिलेगा.
ओ बाई, बाई आमचा फोटो काढ नाही तिघांचा.
या
नीट रे दादा.
अगं हे थांब ना, काले जास्त मागल्याला मध्ये ठेवा.
डन. I लर लर मागाच्या लर. तिने सगळा पाणी वाढला. आता आई तुला मारल. मी आईचं नाव सांगेन तुझा, आईचं नाव सांगेन. पाणी भरायला मी येतो तुमच्या घरी. आ लागला. चाललो चाललो.
पाच साडेपाच हजार इथं आले.
आता इथलं झालेलं आहे. मी मनात आल्या माफाला मी आता कॅप्चर करतो मी मला. आणि चालत आमच्या घरी आता. आई म्हणतो नको जाऊ.
अरे अंग डबल मागवतील तो बघ कसा कर.
अरे आंघोळ धुतलो डबल येईन मी माखवाला. चला आता आमच्या घरी. होली घ्या ना पप्पा कोण
हा आपण काय करू माहिती का, पैसे मागताना तसं बोलू.
पप्पा पैसे दे.
आईनाच्या बाईना घेतलं.
ए त्याला तसं ना बोलायचं. ए, देणं देणं बोलाय.
दादा व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे, माहित नाही.
भाई लय मार खाशील. तुला पोरगा भेटतात म्हणजे बघ तू असं करतस.
अरे माखलेच तेवढा भेल कोण पण. यो मम्मी अख्खा भिजवला, अख्खा वाला गेला रे, अख्खा वाला. यांचंच फुग घेऊन यांना भिजवतोय बघ. हे बघा वाघ. नमस्कार. घे ना आपल्या संख्या बाई. अरे हॅपी होली भाई, हॅपी होली, हॅपी होली. चल बाय बाय.
ओ my God,
आमची मम्मी
मी मागवणार ना मला शिवा काशा नाही.
थोडासा माखवायलाच लागेल.
मला आलं का त्या भेटतील. पप्पा काय करतात?
भाई भाई केस बिस नको ना अंगाला.
या
तिकडे ती मारता बघू आपली घाबरशील तुझ्या बघ.
मी नव्हता लावला मागले त्यांना नको करू.
बाई, कारण
चला पाहतो.
होली है रे.
आमची माव नाही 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 नाही.
बस ऐकत ना आतमध्ये घ्या दादा.
इकडं आता बादली घातली ताई अंगावर.
दादा दादा ए झोपलाय. चल तो खिडकीत इकडे लवकर कलर लावायला. इकडे ये, इकडे ये. इकडे बा.
सायरान ते आणलेला कलर बरोबर नाही.
मग
लावू कुठं लागत नाही. बस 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 बस.
असं कसं?
वहिनी एक नंबर. अरे आम्हाला भूतच केला काय बाकी केला. हॅपी होळी.
ए, पेवली.
सगळं घे.
ए,
ये किशोर ये.
अशी असते तर
असे असते तर आपण दोघांची काला.
नको पाणी नको पाणी
मग आपण दोघं मग आला असतो.
बाई तोंड आस्ती लावेल, आस्ती लावेल.
हे साहेब तो कलर नाही बरोबर. कलर कुठे दे म्हणजे नाही
कलर ना बाय ग.
कॅमेरा फिरवू दिला का मी दोन बॉटल लावते अशी एकदम आस्ती.
नाही
खाली चिटिंग करते तू.
अरे अगं चोल चोल.
चल चल. का
दीदी दीदी यार दीदी आता
आमचं घर मागून आलं. इसलिए हमने लॉक लगाया है.
होली है भाई होली है.
घर कशाला मागवलं?
तोंड धुतलेलं आहे मम्मीनी.
मानो होली है.
चांगला काही नको बाई, व्यवस्थित लावतो थांब नको नो एकच.
आम्ही मी लावतो व्यवस्थित. मी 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 व्यवस्थित लावतोय.
जा कशी तोंडात फेकीत.
आणि लगे नको देऊ. ए कांचा कलर आहे निघत नाही. हा
अगं आई ओला करून लावला माझ्या.
हे निघणार नाही का? निघतो निघतो.
थांब बाई, जा, तिकडे जा, मी आलो ना.
बाई
ए,
वाढवायची.
बघा तुम्ही करा.
सायराला सांगा हो का मी मारीन आता.
किशोर दादा वरती आपल्याला
ओरिजिनल कलर असा.
किती निघला मला भूट मारायचे आहे, त्याला व्यवस्थित लाव.
अम्मा ओ तो व्यवस्थित लावतोय. ए नाही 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 नाही.
थांबा ना.
सायरा तुझ्या जवळचा कलर आहे डेंजर.
अरे नाही अरे अरे मरल मी.
असते तुझ्या तुझी शपथ दोन बॉटल नाही, दोन बॉटल लावेल. खरा बोलतोय.
बाई घे, बाई घे, चल.
घे कॅमेरा फिरव.
पण दीदी कशाला, पण कशाला दीदी घ्या.
तो माझा विश्वास कसा टाकू शकता?
ए, इथं बाबा डायपर जा.
तिथे गेला तुम्ही जाऊन घ्या.
हे झालं का फोटो घेतला का?
चला
किती आहे बरं?
नाही येणार.
ए,
चला होली घ्यायला.
आई ना चपाई
घेतल्याशिवाय जायना, घेतल्याशिवाय जायना. ए, कानाला, कानाला. ए, ब्लॉक, ब्लॉक बनव, ब्लॉक. घेतल्याशिवाय जायना, घेतल्याशिवाय जायना. हमको हजार रुपया मांगता है, हजार रुपया मांगता है. नहीं, ए पाणी लाव.
मी काय बोलतो ऐका, एकोण एकोणीस तारखेला आईचा बर्थडे आहे, तेव्हा पार्टी देतो तुम्हाला.
नाही, हा तेव्हा करू. आजची क्वालिटी द्या. आज हजार रुपये मागता है. त्या दिवशी
आणि काय करता त्यांचा
रातची वाटी.
कधी
आजच चाललो आणायला चिकन, तू पनीर पनीर खाव पनीर.
चिकन सोमवार आहे, सोमवार आहे.
वाटायचं का ना आज? ए, आज वाटायचं.
बरं सगळ्यांना ना
ठीक आहे. ए पैसे विषय नंतर नंतर नंतर. काय काय अरे खोलून
नाही, बाजरी बाजरी नंतर
खोलून दाखव.
हे घ्या माखवाय ना. हा परफेक्ट एम बसला. मान मोबाईल आता तेव्हा शानाचा पाणी जा कुलर रंगव जा.
गुपण टाकलं बाबा.
काय विषय इथला?
माझ्या हातावर मारली.
आमच्या भाऊला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद सगळे करा आपली व्हिडिओ बघाव सगळे. अरे भिजू नको बालू, मोबाईल आता.
चालेल चालेल.
बाय बाय. नको अरे बालू नको, घरात चालले. दे इकडे दे. हा तू भारी आहे रे तुझी.
हा ना.
अरे नको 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 नको. या बघ, या वाघाला माखवायला आले. अच्छा कुठे? अरे सिद्धी पाटील. अरे थांब, तोचा तोचा फक्त दोन बोटा, दोन बोटांनी एवढाच कलर लागतो. दोन बोटांचा मागतो अख्खा माणूस. हे बघ, हे बघ, इतकुसाच आहे. हे बघ, अरे इकडे बघ, लावता इकडे बघ, कपालावर टोचा. हात धरायचा नाही तर अख्खी बाग होईल, अख्खी बाग होईल.
हॅपी होली.
हॅपी होली. त्यास लागली बाबा. अरे मी किती मागले अजून, किती मागवतोय.
जाऊ दे,
आचल पाटील तर नाही आहे घरात.
निघत जल्दी घरात ना बाहेर दे थोडस.
हा
नाही आता घरात नाही हो मी डायरेक्ट घरातच नाही. तुमचा ह्योच डायलॉग की कधी बसणं. थांब, दे दे थोडासा.
जा तिकडून जा, तिकडून जा, तिकडून जा.
कुठे?
कोण? अच्छा ए ब- अरे अरे लय लांब. ए!
आजची इकडे बघ.
बघ इकडे बघ, इकडे बघ.
आता झाली माकली.
साई, अरे पोऱ्या बघायला यायचे जा तिकडे.
अरे पण त्याचा ब्लॉग चालू आहे.
अरे पण पोऱ्या बघायला यायचे मला आता.
आज येणार आहे का? आज येणार आहे तो संध्याकाळी
माखून येतील भाऊजी.
असू दे भाऊजी, मागूनच येतील ना.
ना? तुका मागणार नाही का पोऱ्या?
ऑप्स या आपल्या ब्लॉग मध्ये दोन शब्द बोले, दोन शब्द बोल. ए अरे अरे काय दोन शब्द. अरे ए, घे तुझा मोबाईल आहे. अगं, याचा मोबाईल आहे. सुरज तिकडं
माती माझ्या माती
माती माती टाकशील.
वलीला द्वारा न्यायचंय.
यांनी साल्याने बोरिंग चालू केली. चाल थांब बोलू दे. अशी ताई नाही गेली म्हणजे पुऱ्या वाट लावली रे.
नाही नाही,
हे बघ सगळा कलर भिजवला. तोंड होतला डबल.
बॉरिंग बंद करून
सूरज, या काय केलंय तुम्ही? सूरज, साई, अरे कलर निघणार नाही.
काय केला काय केला?
काय केलंय या माझ्या चेहऱ्याचा?
भेटला साला चोर आम्हाला बॉलिंग मध्ये मागव आता. थांब थांब, भिजव भिजव. अरे मला नाही याला
गावात पाणी नाही
याने मलाच भिजवला. घरी काय टाकू टाव टाऊन मी आता ह्याच्या गावाने बस सुरज काही झालाय, भूत झालाय.
सूरज, मला
का आम्हाला का भिजवताय?
अंगोल धुवायचीच.
मला घरातून जायला लागलं अंघोळ.
वाय. अरे बोलताय मी. तेव्हा आमचा सूरज आजच्याल मस्त पळालेली.
का बकेट बकेट मानताय?
मी एक कपडे
कपडे भिजले यांचं. तेव्हा हात द्या पैसे. ए ए कलर नाही, कलर नाही, कलर नाही,
तुझं आमच्या नावाने बरोबर लागतंय.
कलर नाही. ए द्या पैसे चला. आम्ही कसं देऊ पैसे? द्या.
मग अच्छा इकडं बघ. अचल
लादी मुंची लादी अचल अचल एक वास होईल.
इजा एक बस का? ए मला जेवायला बोलवाल ना.
मला हिस्सा जरा.
ए मला ऐंशी टक्के, तुम्हाला वीस टक्के घ्या.
चांगला हिसाब लावला.
सो आता सगळा झालेलं आहे. सुरसांच्या घरच्यांना पण आलो आणि आता चाललो आपल्या पोरांच्या तिथं जाऊन थोडंसं एन्जॉयमेंट. आणि याने काय बोरिंग चालू केली, त्याने सगळी वाटोळ लावला आपला. असं नको अरे लय बेकार, अख्खा भिजले, थंडी वाजतंय वर्ष ना ऊन.
तुम्ही मला भिजवला तो झाला खाली.
आणि तोंड कसं आहे अजून आरसा बघितलं नाही, कॅमेरा पण बघितलं नाही मी कसा दिसतंय. कलर जाईल तर बरं आहे. उद्या पेपर आहे, काय बोला तू, उद्या पेपर आहे. मी हिंडतोय.
पैसे
गाडीच बंद पडली.
नाही पैसे तरी पण तरी पण पैसे
नाही बंद पडली. आम्हाला पैसे पाहिजे.
गाडीची चावी घेऊन जा,
नको चावी, आम्हाला गाडी नाही चालवता येत.
आम्हाला गाडी चालवता
चावी घेऊन जा.
म्हणा आम्हाला गाडी चालवता नाही तर चावी कसं?
अरे पैसे नाही, मग पैसे नाही दिले तर
चावीच तर काढले तुम्ही.
पैसे नको आम्ही.
हा मग मागच्याला मागवा.
मागच्या नाही पुढच्या पण नाही मला असू दे, त्यांची असू दे, पैसे द्या मग.
सुका कलर हो. अरे थंडी वाजतोय.
पैसे
दादा, ती रिद्धी बोलते सोडायचं नाही, रिद्धी बोलली सोडायचं नाही.
व्हिडिओ
ए मागवा मागवा सुका कलर, सुका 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 सुका.
नाही, मला, मला, मला.
ए मागवाला मागवाला मागवाला.
वाला वाला.
हा बाद झाला बाद झाला मार.
बस बस बस. अरे तुमचा कलर ठेवा.
अरे मग मोबाईल कॅमेरा कला मारता.
आमची गाडीची चावी नेतो का?
द्या, द्या.
घ्या घ्या काढून घ्या.
कुठे चावी? चावीच नाही ना.
ए, बाद झाला बाद झाला बाद. अच्छा शपथ लय मोठा रट्टा बसला होता यांचा. डायरेक्ट मानव टाकला येडे. आयुष्य कचा कस बुक पटकन रे माझ्या अंगावर.
सुरज मागा बसला, सुरजचं बसलं पटकन. ही कलर आहे का? आहे आहे. दे कलर, कलर दे, कलर दे.
हिला ए वाला नको लावू, वाला लावू नको.
पलाचा नाही, पलाचा नाही, पलाचा नाही.
थांब थांब, घे ना घे ना घे ना.
हा
काल कॉलेज कपड्यांचा मागवा.
अण्णा डायरेक्ट पुरीला आतमध्ये ढकलला.
येता लवकर बघ पिलू या.
उद्या कॉलेजला भेटेल मग कहू.
नाही कॉलेजला सुट्ट्या नाही.
सुट्ट्या घ्या.
टॉर्च टॉर्च.
हॅलो नाही. हॅपी होली. ए बाई या. काल काल तर लय माखवला मला. अरे काल कपडे सगळं माखवलं माझं.
मी पण करून आलो.
हॅपी होली. हा बघितलं सकाळ सकाळी. चला आता दुसरी घरा घराजवळ हे म्हणतात सर घरानं येऊन गेली, सर घरानच नाही म्हणतात.
तुमचे
सगळी पोरं येऊन गेली आता.
हॅपी होली,
ओके,
हॅपी होली. चला
कुठे जाता आता?
आता ब्लॉग बनवतो.
आपला हा ग्रुप येऊन गेला, रेडियमचा ग्रुप गेला तिकडे खाली.
हा खालती गेला केलता फोन.
हा,
चला हॅपी होली.
हॅपी होली.
सुका सुका कलर नाही वाला कलर वाला. यो गंगाराम या.
पाणी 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 पिचकारी पिचकारी पाणी पिचकारी पाणी आण.
हॅपी होली. ए, नाही नाही ह्यो आम्ही माखवलाय.
तिकडे पकड
ए पाणी आणा पाणी.
जा मला.
पाणी
इकडं.
अरे बटाटी भिजतील आमची.
जाऊ दे रे.
माखवलं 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 जोरा. अरे किती फोन करतो ते फोन कुठं आहे? हॅपी होली. ए हॅपी होली, हॅपी होली,
पडशील रे बाबा, वाटतच गावता नाही.
happy Holi.
Happy Holi, happy Holi,
हम्म.
happy Holi bro. होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय रे हो
हाय जाऊ यो बघ,
मागाशी शाना विनाचं पाणी घेऊन गावात
यांचा पण दांड बसलाय का? <laughs>
येवा काय
डायरेक्ट जामर, डायरेक्ट जामर.
हा, चावी काढ का चावी?
अरे चावी कुठे आहे?
चावीत नाही.
आहे का?
चावी का आता येईल जाईल चावी.
यो बुधवार
गे टाक गे टाक गे टाक गे टाक.
ए, नको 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 नको, ए, गप.
ए उडेल काय
टी शर्ट नको. अरे भाया गप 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 गप, टी शर्ट नको.
अरे म्हणा.
ये शाबास.
मला माहित, मला करेल घे.
ए नको, ए नको, सोड रे.
नको नाही.
नाही नाही.
सो नमस्कार गाईज, सगळा कार्यक्रम म्हणजे आमचा तर कार्यक्रम झालेला आहे. आलो आता थोडासा फोटोशूट केले, गावातून आले, रास दान पडल्यात सगळे, प्रत्येक ठिकाणी टोल नाके लागलेत,
सोड ना का
टोल नाका लागल्यात. आम्ही काय टोल नाक्याला पैसे दिलंच नाही, कुठंच नाही दिलं. फुगं एवढं खाले मी, लय लागला माझ्या पाटात दुखायला लागला
तुझ्या काय लागलं? माझ्या लागले सगळं.
एवढा टस्सा इकडं बघा, पाठी माझ्या हाताचा टस्सा झालाय. लय मार खाला सुरू जाईल. अरे हाताच्या शिरा पण आल्या.
तुझ्याच बहिणीचे आहे.
एवढा म्हणजे मजा आली धुलवंदन, कारण की धुलवंदनला येऊ पण नसतं घरी, मी पण नसतं. आम्ही पहिल्यांदा आपण दोघं एवढे साजरे केले, एवढं जुनं मित्र आहे आम्ही. पण एक वर्ष या घरी गेलो वरती मालवलं आपल्याला.
आज मी होतो ना घरी गॅलरीत.
आज घरी होता, गॅलरीत वाट बघत होता, आंघोळ करून राहिला नाही. मी आंघोळ विंघोळ करून गेलो याच्या घरी.
मी मागल्या मी बाहेरच राहीन ना, मी त्याला घरात जातो.
हा, मजा आली आणि प्रत्येक घरी आमच्या घरी मजा केली, मजा एकदम भारी आली. आणि आपला हा ब्लॉग जाम दिवसानंतर म्हणजे लईच लेट आलेला आहे, त्याबद्दल मी सॉरी बोलतो. आणि प्रयत्न करत चालू ठेवतोय की अजून पुढे नवीन कंटेंट येत राहो. <laughs> ब्लॉग आहेत पेंटिंग, पण टाकोशी वाट पण टाकलंच नाही मी, कंटाळा केला मी, मग ते आता टाकणारच नाही. जाऊ दे, ती मेहनत गेली फुकट, लय फिरलेलो आता, जाऊ दे आता. सो आता आपला ब्लॉग आपला इथंच एंड करतो. आपल्या ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि ब्लॉग लेट आल्यामुळे सॉरी, माफी मागा.
माफी मागा,
माफी मागतो मी, याला सांगता माफी मागायला.
माफी मागा.
माफी मागा.
अरे माफी मी मागली, सॉरी. काय करा आता, सवय झाली, सवय राहिली नाही ब्लॉगमध्ये बोलायची, कारण की लय लेट ब्लॉग आला, सवय राहिली नाही. आता मी पुन्हा एकदा प्रयत्न करेन आपला आहेच त्याच रुटीनमध्ये नवीन नवीन ब्लॉग टायमिंग परत राहू.
तर तू त्यांना माफी मागायला का सांगितलं सांग मला.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब आणि लाईक तर पाहिलाच पाहिजे, करा लवकर.
मग फोटो मस्त येते.
चला भेटू आता नवीन एक ब्लॉगमध्ये, नवीन कंटेंट, कलावंती.
चल लय कालावंती झाली तुझी.